दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी त्याला शुगर डिटेक्ट झाली होती.
येस सर, बोला. दोन वर्षापूर्वी.
दोन वर्षापूर्वी, तेव्हापासून ट्रीटमेंट चालू आहे.
येस.
सध्या अकोल्याचे जे डायबेटॉलॉजिस्ट आहेत अ, स्वप्नील वाट, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे.
येस.
तरी पण शुगर काही नॉर्मल होत नव्हती.
येस.
आणि आता हे वर्कआउट सुरू करून वीस दिवस झाले, आज एकवीस दिवस झाले.
येस.
आणि तेरा बारा तेरा दिवस ते आपला आहार सुरू करून झाले.
येस.
आणि जसं हे सुरू केलं तसं शुगर नॉर्मल होत नॉर्मल होत अं, काल चेकअप केली तर काल पूर्ण म्हणजे नॉर्मल झाली.
Yes, amazing amazing, खरंच खूप अमेझिंग रिझल्ट आहे सर.
हो. आणि असं वाटत होतं की शुगर कधी नॉर्मल होते की नाही.
येस.
तर अं, ती नॉर्मल झाली आणि खूप चांगला वाटलं, खूप चांगला रिझल्ट आला.
येस. आणि सर, दोन वर्षापासून टॅबलेट चालू होत्या मॅडमला?
हो हो, दोन वर्षापासून टॅबलेट चालू होते, आताही चालू आहे.
येस.
आता आज चेकअपला जाणार आहे, तर आज डॉक्टर ते काही औषधं कमी करून देतील त्यातले.
नक्कीच नक्कीच सर.
कारण आतापर्यंत अशी नॉर्मल आलीच नाही.
तर आतापर्यंत बघा, तर बघू शकता अमेझिंग असा रिझल्ट आहे.
हो.
दोन वर्षापासून शुगर लेवल नॉर्मल आली नाही आणि ती फक्त आपल्या disclaimer देऊ इच्छितो की ती फक्त वीस दिवसामध्ये सकस संतुलित आहार आणि प्रॉपर व्यायाम या दोन्ही गोष्टीने सरांच्या मॅडमचा अमेझिंग असं रिझल्ट आलाय, शुगर लेवल नॉर्मल आली.
हो. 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 हो.
तर खरंच हे शक्य आहे फक्त आणि फक्त वेलनेस फॅमिलीमध्ये.
हो हो, शुगर तर शुगर तर असं वाटतं की याच्याशिवाय कुठं नॉर्मल होणारच नाही काय.
नाही, येस सर, नक्कीच, कारण भरपूर.
हो, कारण ब- बरेच आयुर्वेदिक औषधं घेतले तर
येस.
आणि सदाफुलीचा पाला खाणं, आयुर्वेदिक औषधं घेणं, सगळं सगळं झालं, ते काही नॉर्मल होत नव्हती.
Yes yes yes.
आणि इथं आल्याच्या नंतर मात्र झाली नॉर्मल ती.
Yes.
आज तपासासाठी जाणार आहे तर आज चेकअपसाठी डॉक्टर ते औषध कमी करून देतील.
Yes. Sir सुरुवात सर, सुरुवातीला विश्वास होता का?
नाही, अजिबातच विश्वास नव्हता.
हे हेच.
पण अं, तुम्ही तुम्हाला दोघायला पाहून अं, म्हणजे तुम्हाला आणि ते ब- तुमची पत्नी प्रियंका, दोघांना पाहून असं वाटत होतं की हे काय रबरचे आहेत का काय आहे?
येस. येस. <laughs> Yes yes.
हो. कारण तुम्हाला अगोदर पाहिलेलं आहे ना मी.
हा, बरोबर बरोबर.
हा. तर ते हा ते सोनूदास आणि हे सोनूदास खूप फरक दिसते ना.
त्याच्यामुळे. येस, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळे विश्वास बसला की नाही आहे.
येस.
आणि अं, आपल्या पवार सरचा फोन आला होता मधात एक दिवस.
येस.
आणि त्यांनी अं, या न्यूट्रिशन विषयी सांगितलं की तुम्हाला काय वाटते, काय का तुम्ही मागवत नाही आहे, असं तसं त्यांनी बोलले थोडस.
बरोबर.
आणि मग ते मागवला, तेव्हापासून मग ते रिझल्ट आला.
येस. तर
आणि माझं अडीच किलो वजन कमी झालं.
येस, खूप छान सर, क्लॅपिंग क्लॅपिंग करायचे सर आणि
हो, आणि वैभव वैभवचं अडीच ते तीन किलो वजन कमी झालं.
येस, म्हणजे बघू शकता, ऑल फॅमिलीचा रिझल्ट आहे, प्रत्येकाचा रिझल्ट आहे.
हो.
खरंच खूप छान वाटलं आणि
आणि हे याच्यामुळे दिवसभर फ्रेश वाटते, भूक कमी झाली.
येस.
आणि दिवसभर असं म्हणजे फ्रेश वाटते आणि झोप व्यवस्थित लागते.
झोप व्यवस्थित लागते. प्रॉपर दिवसभर फ्रेश वाटते खरंच.
हो हो. हो.
येस, खूप छान सर, thank.
भरपूर झोप लागते, नाही तर झोप एवढी झोप लागत नव्हती मला, कारण मला ते पॅरालिसिसचा त्रास होता ना.
येस.
हो, त्याच्यामुळं काही मुवमेंट व्यवस्थित होत नाहीत हा. तरी प्रयत्न करत आहोत.
नक्की सर, प्रयत्न करायचे, एक दिवस होणार आहे. येस.
हो.